नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, अलीकडे सोनं 70,000च्या वर गेलंय आणि त्यामुळे बरेचसे लोक आता सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी इंटरेस्टेड झाले आहेत.
Well, meanwhile, the gold prices have risen after softer than expected US producer prices data boost hopes for US rate cuts this year. Persistent global concern, in fact, the geopolitical concerns in particular in West Asia and the rush among central banks to buy gold have added to the metal's shine.
देखिए, दिल थाम कर बैठ जाइए, क्योंकि ये जो आंकड़े मैं आपको बताने जा रहा हूँ गोल्ड के टारगेट का, वो ये आंकड़े आपको चौंका सकते हैं, आपको हिला सकते हैं, क्योंकि जिस तरह से गोल्ड बढ़ा है इसने सबको चौंकाया तो है ही, लेकिन आगे के टारगेट ऐसे आ रहे हैं जिससे और ज्यादा लोगों में ये हो रहा है कि क्या गोल्ड वाकई इस लेवल तक चला जाएगा।
आम्ही पहिल्यापासूनच हे सांगत आलोय की तुमची इन्व्हेस्टमेंट नेहमी डायव्हर्सिफाय केली पाहिजे आणि डायव्हर्सिफिकेशनसाठी सोनं हा खूप एक चांगला पर्याय आहे. पण जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून सोनं घेता तेव्हा तुम्ही फिजिकल सोनं घ्यायला हवं का? तर त्याही पेक्षा चांगला पर्याय म्हणजे सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड. आणि त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड विषयी आणि तो का फिजिकल सोन्यापेक्षा तुम्ही प्रिफर केला पाहिजे. मित्रांनो, पुढे जाण्याआधी एक विनंती आहे, तुमच्यापैकी 80% लोक जे हा चॅनल बघताय ते चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहेत. तुम्हाला जर आमच्या व्हिडिओमधनं काहीतरी नवीन शिकायला मिळत असेल, तुमच्या ज्ञानात भर पडत असेल तर आमची विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी तरी फ्री आहे, पण त्यामुळे आम्हाला उमेद मिळते. चला तर मग सुरू करूया आणि बघूया सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्स. तर मित्रांनो, सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्स हे RBI ने लॉन्च केले 2015 मध्ये आणि त्यामध्ये RBI प्रत्येक 2 ते 3 महिन्याने एक फ्रेश इश्यू आणते सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्सचा. हे गोल्ड बॉन्ड्स फिजिकल गोल्ड प्रमाणेच असतात, फक्त ते तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये किंवा डिजिटल स्वरूपात असतात. याची जी प्राइस आहे ती RBI गव्हर्नमेंट इंडियाला कन्सल्ट करून प्रत्येक फ्रेश इश्यूच्या आधी ठरवते आणि ती डिक्लेअर केली जाते. आणि त्यामुळेच सॉव्हरेन गोल्ड बॉन्डला अप्लाय करण्याच्या आधी तुम्हाला त्याची प्राइस माहिती असते. आता बघूया सॉव्हरेन गोल्ड बॉन्डचे काही important features. Fix interest rate. मित्रांनो, जेव्हा तुम्ही गोल्ड बॉन्ड विकत घेता तेव्हा ते पेपर किंवा डिजिटल स्वरूपात असतात, फिजिकल स्वरूपात नसतात आणि त्यामुळे त्याची सिक्युरिटी आहे त्याची कटकट ही कमी होते. आणि त्याचबरोबर एक इम्पॉर्टंट फीचर म्हणजे फिक्स्ड इंटरेस्ट रेट. मार्केट किती वर किंवा किती खाली असतो, तुम्हाला वर्षाला RBI ने नेमून दिलेला इंटरेस्ट रेट मिळत राहतो. सध्याचा जो RBI चा इंटरेस्ट रेट आहे तो 2.5% ॲन्युअली आहे, जो तुम्हाला 6-6 महिन्यांमध्ये मिळत राहतो. आणि मित्रांनो, डिफरन्स बघा, जेव्हा तुम्ही फिजिकल गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करता तेव्हा सिक्युरिटीसाठी लॉकर म्हणा किंवा अजून काही गोष्टींसाठी तुम्हाला तुमच्या खिशातनं पैसे द्यावे लागतात आणि त्याच उलट सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड मध्ये तुम्हाला प्रत्येक वर्षाला इंटरेस्ट मिळत राहतो.
Long term investment. मित्रांनो, सॉव्हरेन गोल्ड बॉन्डचा लॉक इन पिरियड हा 8 वर्षांचा असतो, पण 5 वर्षानंतर तुम्ही हे बॉन्ड विकू शकता. पण मित्रांनो, जर तुम्हाला एक चांगला इन्व्हेस्टर व्हायचं असेल तर तुम्हाला माहिती असेल की लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करणं हा खूप चांगला पर्याय असू शकतो आणि त्यामुळेच हे लॉक इन केलेले 5 वर्ष जे किंवा लॉक इन केलेले 8 वर्ष आहेत, त्यामुळे तुम्ही एक चांगले डिसिप्लिन इन्व्हेस्टर सुद्धा होता आणि 5 किंवा 8 वर्षासाठी लॉक इन असल्यामुळे तुमचे पैसेही सिक्युअर राहतात. मित्रांनो, अलीकडे जेव्हा आपण गोल्डचे रेट बघतोय, काही एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार हा रेट 2030 मध्ये 1.5 लाख पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. Easily tradable. मित्रांनो, गोल्ड बॉन्ड्स हे इझिली ट्रेडेबल आहेत, म्हणजे तुम्ही त्यांना इझिली विकू शकता. बरेचसे असे इन्व्हेस्टमेंट असतात जे लॉंग टर्म असतात आणि त्याच्यामध्ये ट्रेडेबिलिटी किंवा लिक्विडिटीचा प्रॉब्लेम असतो. त्या उलट जे गोल्ड बॉन्ड आहेत ते तुम्ही काही पर्टिक्युलर वर्षानंतर NSE किंवा BSE वर जाऊन विकू शकता. हा जो लॉक इन पिरियड आहे तो 5 वर्षांचा असतो. समजा तुम्ही 5 वर्ष गोल्ड बॉन्ड होल्ड केलाय तर 5 वर्षानंतर तुम्ही इझिली हे गोल्ड बॉन्ड NSE किंवा BSE वर जाऊन ट्रेड करू शकता. पण यामध्ये एकच कॅच आहे मित्रांनो, की जर तुमच्याकडे खूप लार्ज क्वांटिटीमध्ये गोल्ड बॉन्ड्स आहेत तर कदाचित तुम्हाला NSE किंवा BSE वर हे विकणं थोडंसं कठीण होऊ शकतं. Cost efficient. मित्रांनो, जेव्हा तुम्ही फिजिकल गोल्ड घेता किंवा तुम्ही गोल्ड ETF घेता तर त्यावर तुम्हाला काही चार्जेस पे करायला लागतात जे गोल्ड बॉन्ड मध्ये तुम्हाला अजिबात पे करायला नाही लागत. उदाहरणार्थ, जर तुम्ही फिजिकल गोल्ड घेतलं तर त्यावर तुम्हाला साधारण 5 ते 10% मेकिंग चार्जेस भरायला लागतात किंवा गोल्ड ETF मध्ये तुम्हाला 1%चा एक्सपेन्स रेशो भरायला लागतो. पण अशा काही चार्जेस सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड मध्ये तुम्हाला घेतले नाही जात. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड हे तुम्ही ॲज लो ॲज 1 ग्रॅम सुद्धा घेऊ शकता आणि त्यामुळे गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड हा खूप चांगला कॉस्ट इफेक्टिव्ह ऑप्शन आहे. टॅक्सेशन बेनिफिट. मित्रांनो, सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड मधनं जे तुम्हाला इंटरेस्ट मिळतं त्यावर कोणताही TDS कापला नाही जात आणि जर तुम्ही हे गोल्ड बॉन्ड त्याच्या पूर्ण पिरियडसाठी होल्ड केले, म्हणजे 8 वर्षासाठी होल्ड केले आणि त्यानंतर ते ट्रेड केले तर त्यावरही तुम्हाला जे कॅपिटल गेन टॅक्स लागेल तोही एक्झम्प्ट होईल. पण मित्रांनो, यामध्ये कॅच असा आहे की जर तुम्ही हे पूर्ण टेन्युअरसाठी होल्ड नाही केले आणि लॉक इन पिरियड नंतर म्हणजे 5 वर्षानंतर जर तुम्ही एक्सचेंजेसवर ट्रेड केले तर त्यावर तुम्हाला नक्कीच टॅक्स लागू शकतो. मित्रांनो, आता आपण बघूया काही फायदे आणि तोटे सॉव्हरेन गोल्ड बॉन्डचे. पहिला आणि महत्वाचा फायदा म्हणजे याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं हे खूप सोपं आहे. तुम्ही तुमच्या बँके थ्रू किंवा online app through sovereign gold bond विकत घेऊ शकता. दुसरा आणि महत्वाचा ऍडव्हान्टेज म्हणजे सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड मध्ये मिळणारा इंटरेस्ट आहे आणि त्याचं जे रिडम्पशन आहे ते गव्हर्नमेंट ऑफ इंडिया through back केलेलं आहे आणि त्यामुळे गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड हा खूप सिक्युअर पर्याय आहे. जसं आपण मगाशी बघितलं की जर तुम्ही गोल्ड बॉन्ड कम्प्लीट टेन्युअरसाठी होल्ड करताय तर तुम्हाला त्यावर कोणताही कॅपिटल गेन टॅक्स लागत नाही. सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड मध्ये फ्लेक्झिबिलिटी खूप चांगली आहे. जर तुम्हाला सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड विकत घ्यायचा असेल तर मिनिमम 1 ग्रॅम ते मॅक्झिमम 4 किलो पर्यंत एक पर्सन सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड विकत घेऊ शकतो. त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी ऍप्लिकेबल आहे. तुमचा प्रत्येक फॅमिली मेंबर मिनिमम 1 ग्रॅम ते मॅक्झिमम 4 kg पर्यंत सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड विकत घेऊ शकतो. एसजीबीच्या ज्या प्राइजेस आहेत त्या फिजिकल गोल्ड प्रमाणेच वाढतात किंवा कमी होतात, पण यामध्ये महत्वाचा ऍडव्हान्टेज हा आहे की फिजिकल गोल्ड कॅरी करणं थोडंसं डिफिकल्ट आहे, पण एसजीबी म्हणजे सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड होल्ड करणं हे खूपच इझी आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला 2.5%चा ऍडिशनल इंटरेस्ट मिळतो आणि ते सॉव्हरेन गोल्ड बॉन्डला एक खूप अट्रॅक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट बनवतं. आता मित्रांनो, बघूया एसजीबीचे काही तोटे. एसजीबीची जी प्राइस आहे ती गोल्डवर डिपेंड आहे आणि त्यामुळे जर गोल्डची प्राइस बऱ्याच कालावधीसाठी खाली राहिली तर तुम्हाला तोटा होऊ शकतो. तुम्ही ज्या प्राइसला सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड विकत घेतलंय त्यापेक्षा खाली जर गोल्डची प्राइस खूप वर्ष राहिली तर तुम्हाला आयदर ते तोट्यामध्ये विकायला लागेल किंवा ते गोल्ड बॉन्ड्स होल्ड करायला लागतील जोपर्यंत तुम्हाला त्याचा अप्रिसिएशन रेट नाही मिळत. दुसरा तोटा म्हणजे तुम्हाला एसजीबी 8 वर्षापर्यंत होल्ड करायला लागतं जर तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्समध्ये एक्झम्पशन पाहिजे असेल. जर तुम्ही लॉक इन पिरियड नंतर हे जर विकायचा ट्राय केला किंवा विकले तर तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स भरायला लागू शकतो. एसजीबी इश्यू करण्याच्या 6 महिन्यानंतर हे एसजीबी एक्सचेंजेसवर लिस्ट होतात आणि त्यामुळे एनएसई किंवा बीएसई वर कदाचित याची लिक्विडिटी चांगली असेल, पण सेकंडरी मार्केटमध्ये याची लिक्विडिटीचा खूप प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे जर एसजीबी तुम्ही सेकंडरी मार्केटमध्ये विकण्याचा ट्राय केला तर तुम्हाला डिफिकल्टी येऊ शकते. मित्रांनो, आता बघूया की तुम्ही गोल्ड बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट कसं करू शकता. तर हे जे गोल्ड बॉन्ड आहे ते आरबीआय प्रत्येक 2 ते 3 महिन्याला घेऊन येत असते. जेव्हा पण इश्यू लॉन्च होतो त्यानंतर तुम्ही बँकेमध्ये जाऊन, पोस्ट ऑफिसेसमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन एक्सचेंजेसवर तुम्ही अप्लाय करू शकता. जसं मी मगाशी म्हटलं की मिनिमम 1 ग्रॅम ते मॅक्झिमम 4 kg पर्यंत तुम्ही गोल्ड बॉन्ड्स विकत घेऊ शकता. मित्रांनो, यामध्ये अजून एक कॅच असा आहे की जर तुम्ही ऑनलाईन अप्लाय करताय आणि ऑनलाइन पेमेंट करताय तर गव्हर्नमेंट तुम्हाला 50 रुपये पर ग्रॅम एवढा डिस्काउंट देते. तर मित्रांनो, मी आशा करतो की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर झालं असेल की सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्स काय आहेत आणि त्यामध्ये तुम्ही काय इन्व्हेस्ट केलं पाहिजे. आम्ही जसं नेहमी सांगत आलोय की तुमची इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ हे नेहमी डायव्हर्सिफाय असली पाहिजे आणि सोन्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन करणं हा खूपच चांगला पर्याय आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या ज्ञानात भर पडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. जर तुम्हाला आम्हाला काही सुचवायचं असेल किंवा काही टॉपिक बद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचण्याचा आणि त्याला रिप्लाय करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही फिक्स इंटरेस्टने होम लोन घेतलं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघायला हवा. आणि जर तुम्हाला ही माहिती पाहिजे असेल की तुम्ही 25 वर्षाचं होम लोन 10 वर्षात कसं फेडू शकता तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.